खरं तर राहुल.
निरपेक्ष अंपायरचं जे काम असतं ते अंपायरचं काम ज्ञानेश कुमार गुप्तांनी केलेलं नाही. त्यामुळे ज्ञानेश कुमार गुप्ता हे पूर्णपणे ज्या भारतीय जनता पक्षाच्या बाजूला उभे होते.
प्रत्येक फक्त ज्ञानेश कुमार गुप्तावरती खापर फोडून तुम्हाला असं वाटतंय की काँग्रेसचं काही हे, कारण तुम्ही ऐतिहासिकरित्या तुमचा पराभव झालाय, तुम्ही एक आकडी संख्येवरती सध्या दिसतायत,
असं आहे, लोकशाही ही, ही अत्यंत नाजूक संकल्पना असते आणि तुम्ही क्रिकेटच्या खेळामध्ये देखील तुम्ही जर पाहिलं तर पिच आपल्याच बाजूचं, नियम आपल्याच बाजूचे, अंपायर माझ्याच बाजूचा, आणि या म्हणायचं की तुम्ही त्या ठिकाणी विरोधी पक्षाला सांगायचं आहे.
तुम्ही सगळ्या निवडणुका असंच बोलून हरत राहणार.
तर आजच्या परिस्थितीमध्ये आम्ही लढतोय कोणाशी? हा काय भारतीय जनता पक्षाशी लढण्याचा विषयच नाही. आमचा लढण्याची लढा चालली आहे की लोकशाही प्रक्रिया नीट व्हावी, जनतेचा मतांचा अधिकार ज्या पद्धतीने चोरी केला जातोय हे आपण कुठे त्या ठिकाणी दुर्लक्ष करू शकत नाही. आणि सतत विरोधी पक्ष, सगळे विरोधी पक्ष म्हणून आवाज उचलतात. आज मुंबईमध्ये कशा पद्धतीने आम्ही आवाज उचलतोय? का त्या निवडणुकीची जी मतदार यादी आहे ती निर्दोष करत नाहीये? का तशाच पद्धतीनं रेटते? सगळे राजकीय विरोधी पक्ष एकत्र येतात आणि बोलतायत.
लोकल बॉडी इलेक्शनवरती तेच होईल असं तुम्हाला वाटतं? मग
नाही, हे सगळेच ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाचं राजकारण चाललंय ते अत्यंत अनितिकारक चाललेलं आहे आणि एकंदरच संपूर्ण लोकशाही ही उद्ध्वस्त करायची प्रक्रिया आहे. या देशामध्ये हुकुमशाही नांदण्याची जी प्रक्रिया सुरू केली गेल्या अकरा वर्षामध्ये त्याला मूर्त स्वरूप येताना हळूहळू दिसतंय.
आरजेडीचे नेते आहेत, त्यांचं म्हणणं आहे की पाच ते सहा हजार मतांनी साधारणपर्यंत पंच्याहत्तर जागांमध्ये डिफरन्स पाहायला मिळतोय. तर हा काय गेम आहे नक्की? म्हणजे महाराष्ट्रामध्ये देखील अनेक जागांचा असंच मार्जिन पाहायला मिळालं होतं.
असं आहे की हा गेम काय आहे आता तो भारतीय जनता पक्षाला विचारला पाहिजे आणि निवडणूक आयोगाला विचारला पाहिजे. एकेका ठिकाणी आम्ही सातत्यानं म्हणतोय की एका एका घरामध्ये तुम्हाला शेकडो वोटर दिसत आहेत, एका यादीमध्ये दोनशे तेहतीस नावं एकाच नावाची बाईचे दिसत आहेत, एकच फोटो दिसतोय आणि दोनशे तेहतीस नावं दिसत आहेत. ब्राझीलची मॉडेल येते आणि इकडे जाऊन बावीस ठिकाणी तिचं मतदान दिसतं तिच्या फोटोवरती. हे काय निवडणूक आयोगाची प्रक्रिया निरपेक्ष चालली म्हणून होतं का? निश्चितपणे या संपूर्ण निवडणुकीला जो सुरुवातीपासून घे जर पाहिलं तुम्ही तर अचानकपणे बिहारमध्ये एस आय आर करणं का गरजेचं होतं? दोन वर्ष अगोदर जी प्रक्रिया झाली पाहिजे होती ती तुम्ही चार महिने अगोदर करता आणि सुप्रीम कोर्ट देखील त्या संदर्भामध्ये त्यांना झापतंय, तरी देखील तुम्ही म्हणता नाही तसंच झालं पाहिजे, आम्ही योग्य आहोत. ही पद्धती घेतली किंवा त्याच्या पुढचे जे संपूर्णपणे दुर्लक्ष करण्याची प्रक्रिया घेतली निवडणूक आयोगानं भारतीय जनता पक्षाकडे आणि एनडीएकडे, ते पाहता ही मॅच जवळपास फिक्स करण्याचाच प्रयत्न होता.
अगदीच. भलेही यांचे दावे प्रतिदावे सुरूच असतील, मात्र बिहारच्या जनतेने पासष्ट लाख यांचं म्हणणं आहे की जोडले गेले होते, मात्र बिहारच्या जनतेने कौल हा महायुतीला दिल्याचं पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.